शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल आणि यंदा आपल्या तुरीला योग्य भाव मिळेल का ह्या चिंतेत असाल, तर तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने तुरीच्या हमीभाव खरेदीला हिरवा कंदील दाखवला असून आता सोयाबीन पाठोपाठ तुरीचीही हमीभावाने खरेदी प्रक्रिया सुरू होत आहे. पण खरेदी कधी सुरू होणार, भाव काय असेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एका हेक्टरमागे किती तूर शासन खरेदी करणार, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे तुम्हाला खालीलप्रमाणे मिळतील. नोंदणी कधी आणि कुठे करायची? शासनाने सध्या सुरू असलेल्या सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांवरच तुरीसाठी नोंदणी करण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. नोंदणी कालावधी वीस जानेवारी दोन हजार छव्वीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार छव्वीस. हमीभाव यंदाच्या खरीप हंगामासाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तुरीला सात हजार रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव निश्चित करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वीस फेब्रुवारीची वाट न पाहता लवकरात लवकर आपली नोंदणी करून घेणे हिताचे ठरेल. जिल्हावार खरेदी मर्यादा, उत्पादकता किती? शासकीय खरेदीमध्ये सर्वात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे उत्पादकता मर्यादेचा. म्हणजेच एका हेक्टरमागे सरकार तुमच्याकडून जास्तीत जास्त किती क्विंटल तूर खरेदी करणार? यंदा चौतीस जिल्ह्यांसाठी ही यादी जाहीर झाली असून काही जिल्ह्यांची मर्यादा वाढली आहे तर काहींची कमी झाली आहे. तुमच्या जिल्ह्याची मर्यादा खालीलप्रमाणे तपासा. सर्वात जास्त मर्यादा वर्धा जिल्हा सोळा पूर्णांक पंचावन्न क्विंटल हेक्टर. सर्वात कमी मर्यादा पालघर जिल्हा चार पूर्णांक पन्नास क्विंटल हेक्टर. विदर्भ आणि मराठवाडा महत्त्वाचे जिल्हे: लातूर पंधरा क्विंटल, धाराशिव उस्मानाबाद नऊ क्विंटल, जालना अकरा क्विंटल, बीड नऊ पूर्णांक पन्नास क्विंटल, छत्रपती संभाजीनगर आठ पूर्णांक एक्केचाळीस क्विंटल, परभणी बारा पूर्णांक वीस क्विंटल, नांदेड नऊ पूर्णांक पन्नास क्विंटल, हिंगोली बारा पूर्णांक वीस क्विंटल, अकोला चौदा क्विंटल, अमरावती बारा पूर्णांक नव्वद क्विंटल, यवतमाळ बारा पूर्णांक साठ क्विंटल, बुलढाणा अकरा पूर्णांक दहा क्विंटल, वर्धा सोळा पूर्णांक पंचावन्न क्विंटल, चंद्रपूर चौदा पूर्णांक पन्नास क्विंटल, वाशिम नऊ पूर्णांक चाळीस क्विंटल, नागपूर आठ क्विंटल. पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश: सांगली चौदा पूर्णांक छत्तीस क्विंटल, चांगली वाढ. सोलापूर आठ पूर्णांक वीस क्विंटल, पुणे सहा पूर्णांक सत्तर क्विंटल, सातारा सात क्विंटल, कोल्हापूर सहा पूर्णांक सत्तर क्विंटल, जळगाव अकरा क्विंटल, अहिल्यानगर अहमदनगर नऊ क्विंटल, धुळे आठ पूर्णांक पन्नास क्विंटल, नाशिक सहा पूर्णांक तीस क्विंटल, नंदुरबार पाच पूर्णांक पन्नास क्विंटल. कोकण विभाग: ठाणे सात पूर्णांक सत्तर क्विंटल, रायगड सहा पूर्णांक सहा शून्य क्विंटल, रत्नागिरी सहा पूर्णांक दोन चार क्विंटल, पालघर चार पूर्णांक पन्नास क्विंटल. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सध्या ही मर्यादा शून्य दर्शवण्यात आली आहे.
हे का महत्त्वाचे आहे? हमी भावाने खरेदी सुरू झाल्यामुळे बाजारपेठेत तुरीच्या दरांना आधार मिळण्याची शक्यता आहे. सात हजार रुपये प्रति क्विंटल हा दर निश्चित झाल्याने व्यापाऱ्यांनाही त्या आसपास दर देणे भाग पडेल, ज्यामुळे अंतिमतः शेतकऱ्याचा फायदा होईल.